तिसरं षटक मार्गस्थ असताना संघाची धावसंख्या होते ती सोळा, तीन बाद सोळा.
निखिल कारशिनकर पुन्हा एकदा फलंदाजीसाठी सज्ज झालेला आहे.
आता मैदानामध्ये निखिल कारशिंकर आणि वेदांत शिवणेकर बघूया या दोन्ही फलंदाजांना आपल्या संघाला मोठी धावसंख्या उभारावी लागेल, कारण आतापर्यंत त्यांचा संघ थोडासा अडचणीमध्ये डळमळीत दिसतोय.
आणि बघू आता निखिल काय करत आहे, फोर मारणार का सिक्स मारणार याची सर्वजण उत्सुकतेने वाट बघत आहेत.
परंतु अनिकेत गुरव मात्र चांगली गोलंदाजी करतोय, कारण आतापर्यंत दोन षटकं टाकल्यात यश मिळवले ते एक छाती चेंडू आणि आतापर्यंत समाचार घेता आला नाही तो अनिकेत निखिल कारशिंकरला एका नो बॉल मला वाटतं हा पुन्हा एकदा पुन्हा एकदा फ्री हिट, म्हणजे आता बंटी शिवणेकरला संधी मिळते फ्री हिटची.
तुम्ही बघू शकता निखिल कारशिनकर बॅटिंगसाठी सज्ज झाला आहे आणि निखिलने असा छान ते शॉट मारलेला आहे. एक धाव अशी घेण्यात आलेली आहे आणि हा चेंडू त्यांना नो भेटलेला आहे. त्यांना पुन्हा एकदा फ्री हिट भेटलेली आहे आणि निखिलचा मित्र बॅटिंगसाठी पुन्हा सज्ज झालेला आहे आणि त्यांना फ्री हिटची संधी भेटलेली आहे.
बघूया सॉरी फ्री हिटवरती काय मिळवतोय बंटी शिवणेकर, किती धाव मिळवतोय. अठरा धावसंख्या होते ती सागात इलेव्हन संघाची, तीन बाद अठरा.
बघू आता पुन्हा हा फलंदाज काय करत आहे, फोर मारणार की सिक्स मारणार.
बंटी शिवणेकर स्ट्राईक एंड वरती तो निखिल कारशिंकर थोडीशी संत गतीची गोलंदाजी करते तो अनिकेत गुरव मात्र थोडासा फसवतोय. हाय चेंडू ब्लॉकमध्ये चेंडू होता, परंतु स्लो चेंडूमुळे काही जोरसा फटका बसत नाही.
खूप छान असा चेंडू मारलेला आहे दोन धावासाठी. दोन धावा यांनी इथे घेतलेल्या आहेत
चेंडू एक धाव सहज पळून गेली होती, दुसरा धावही पूर्ण होते. मला वाटतं तिसऱ्या धावेची सांगता होते पंच, मला वाटतं तीन तीन धावा म्हणून घोषित करतात
आणि तिसरी धाव चोरटी धाव इथे यांनी संघासाठी घेतलेली आहे. निखिल कारशिनकर अतिशय छान खेळत आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद मित्रांनो.
आणि या षटकाची समाप्ती तीन.